दुर्वा दुर्वा भेटला.
हा. हो दुर्वा बाबू बाबू ना.
हा.
ए ए बब्या.
आम्ही इथे मंडळी काल आलो आजोबा.
कधी आला? काल?
हो, काल सकाळी आलो.
दादा साला काय?
दादा रविवारी येणार आहे, आता नाही. शुभ सकाळ मंडळी. सकाळचे 8 वाजलेत आणि आम्ही इथे आमच्या ग्राउंडवरती आलो आहे. आमचा हा मैदान आहे. आज बाप्पाचं आगमन आहे, आपल्या घरी विराजमान होतील. तर आम्ही बाप्पांना आपण दुर्वारे आणतो. आम्ही दुर्वा इकडेच घेतो बघा, इथे आमच्या गावाच्या बाजूलाच हा आमचं गाव आहे पाठीमागे. आणि इथे मैदानामध्ये आम्ही दुर्वा शोधतो. इथे या गवतामध्येच भेटतो. इथे आलो म्हणजे आपले जेवढा पाहिजे तेवढा दुर्वा घेऊन जाऊ शकतो. हे बघा, इथे आजोबा आपले दुर्वा काढतात. आता आम्ही काढतोय, बघूया किती भेटतोय. क्लायमेट बघा इकडचा, पाऊस लागून गेलाय अर्धा एक तासापूर्वी. एकदम मस्त प्रसन्न वाटतंय गावचं वातावरण. गावी आलो की म्हणजे कुठला टेन्शन नाही, काय नाही, कुठला स्ट्रेस नाही, रिलॅक्स. तुम्ही किती सकाळी लवकर जर उठलात ना, रात्री उशिरा झोपून, तर मग सकाळी उठल्यावर फ्रेशच वाटतो गावी. आणि मुंबईला आपण किती झोपू 10-10 वाजेपर्यंत, ते आपल्याला अंगात आळस असतो. शेवटी गाव ते गाव. प्रसन्न करणारा आजचा दिवस. आता जे बाप्पा येणार आपल्या घरी, चला आपण बघूया किती भेटतो दुर्वा. मंडळी आहे बघा, गवतामध्ये असा असतो, एक प्रकारचा गवतच आहे, पण आपल्याला ओळखता आला पाहिजे. हा बघा, हा दुर्वा. असे वरती 3 लाईन्स असतात, त्या ती काढायच्या असतात बाप्पांसाठी. हे असं ह्याच्यामध्ये भरपूर सारे आहे. त्या रोडच्या बाजूलाच आहे मी. हे बघा इथे ह्याच्यामध्ये सगळं दुर्वा भेटणार आपल्याला इथे. तर आम्ही काढतोय आता, भरपूर आहे. म्हणजे तुम्ही 15-20 मिनटं थांबलात ना, आपल्याला जेवढा हवं तेवढा आपण काढून घेऊ शकतो इथून. कसं आहे माहिती आहे ना, गावाला पब्लिक म्हणजे मंडळी, बाप्पासाठी लागणाऱ्या जेवढ्या वस्तू असतात, म्हणजे आपण बाजारातून फुलं बिलं सगळ्या ज्या गोष्टी आणतो, ते निसर्गाने आपल्याला दिलेल्या आहेत फुकटमध्ये. ह्या तुम्हाला गावखेड्यातच मिळणार. शहरात आपल्याला सगळं विकत आणावं लागतं, इथे नाही. इथे निसर्गाने आपल्यासाठी सगळं करून ठेवलं आहे.
तू पण काढतो, दुर्वा काढतो बाप्पांसाठी. हे बघ दुर्वा बघ काढतो. आमचा साहेब आलाय पाठीशी दुर्वा आणायला. काढणार तू दुर्वा? दुर्वा काढणार तू? दुर्वा काढणार तू? हे बघ आपल्याला दुर्वा मिळतो बघ. गावचा माहोलच मंडळ एकदम वेगळाच आहे, प्रसन्न करणार आहे एकदम. काल आम्ही 8-9 वाजेपर्यंत पोहोचलो गावी आणि कालचा दिवस थोडं पूर्ण घराची साफसफाई आणि मकर करण्यामध्येच गेला. आज बाप्पा विराजमान होतील. आपण जाऊ नंतर तिकडे बाप्पांना आणायला. सध्या आधीची तयारी करतोय, फुळं वगैरे आणायला लागतील. फुळं पण आपल्या जंगलात भेटतील. हे बघा अशी इथे पण फुळं लागले बघा, हे पिंक कलरची. हे बघा, हे तेरड्याचे फुलं, हे बघा हे. आणि जंगली भेंडी एक असते त्याचे फुलं, म्हणजे भरपूर सारे फुलं असे आपल्याला हेच भेटतात. ते आपल्याला विकत आणायची काही गरज पडत नाही, सगळं आपल्याला निसर्गाने देऊन ठेवले ते. हा हे टाकला बोलतो ना, टाकला, त्याची भाजी आपण बनवून खातो. हे बघा खूप साऱ्या गोष्टी आहेत, रानभाज्या वगैरे आपल्याला जेवढा भाजी तेवढा निसर्गाने सगळं काही आपल्याला ते दिलं आहे. इथे आपल्याला विकत आणायची काही गरज पडत नाही. मी आता दुर्वा काढतोय. मागे मस्त गाणे लागलेत गावामध्ये बाप्पांची, आणि मी बाहेर इथे सिनेरी दाखवतो तुम्हाला, एकदम प्रमाण प्रसन्न वाटते बघा इथे. हा आमचा ग्राउंड क्रिकेटचा आणि इथे आमची बस येते. बघा काही माणसं दुर्वा काढत आले तिथे पुढे दिसतात समोर. इथे काही आपल्या गावातले माणसं आहेत, आजोबा वगैरे आहेत, दुर्वा काढतात. असं काही माहोल आहे गावचा, एक नंबर आहे, प्रसन्न करणार आहे. म्हणजे खूप दुर्वा आहे. मला वाटलं इथेच आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं इथेच भेटेल, एका ठिकाणीच. मी बाकी ठिकाणी फिरलोच नाही आहे. बघा एका ठिकाणी बसलो तिथेच आहे, ह्या ठिकाणी मी भेटतोय, म्हणजे बऱ्यापैकी भेटला आहे. खूप आहे, अजून भरपूर आहे. पण आपल्या ग्राउंडमध्ये दुर्वा दुर्वा आहे. तुम्ही काढणार दुर्वा? तू पण काढ दुर्वा, बाप्पांसाठी हवा आहे ना. हे घे, पकड हातामध्ये असे दुर्वा, खाली टाकू नको आता, हातात पकडून ठेवा, मी बाकीचं काढतो. हां, मी बाकीचं कधी भेटतोय बघूया. तो असं तुझ्या हातात ठेवून दे. आमचा बऱ्यापैकी काढून झालंय. काय बोलतो, बरं आहे ना? कधी आलास? हां, सगळे आता माणसं दुर्वा काढायला चाललेत.
कधी आला?
अब इकडे बघ, इथे पण भरपूर आहे बघ. इथे इथे किती भेटला तुला?
एवढा भेटला ना? नाही बरोबर आहे, मला पण बरोबर मिळालं. इथे खूप आहे बघ ह्याच्या ठिकाणी. हां
वा वा, गार्डन मध्ये फिरतोय तो.
म्हणजे हे बघ बऱ्यापैकी मिळालं आहे मला. एवढं माझ्याकडे एवढं आहे, बाबूकडे एवढं आहे, भरपूर सर आहे, भरपूर झालं आजच्या दिवसासाठी. आता रोजचं असं आम्हाला थोडं थोडं काढावं यावं लागतं सकाळी बाबांच्या दर्शनासाठी, पूजेसाठी. म्हणजे बाहेर ज्या गोष्टी मिळतात, फुलं वगैरे, दुर्वा वगैरे, या सगळ्या गोष्टी. आम्ही एवढा बस मिळालं आम्हाला. आता एवढा बस करत जातो, घरी जातो आता आम्ही.
आई गाणं बोला. सोनू, बाबा नमस्कार केलास? बाबा नमस्कार केलास काय? बाबा नमस्कार केला, बाबांनी पाय पडला.
आम्ही आता गणपती आणायला जातोय. तयारी चालली सगळी आमची. कनेर काढून चालले सगळे. इथे बघा, हा आमचा मखर कंप्लीट झालाय. बाकीचे आणले, आम्ही पण निघतोय आता आणायला गणपती. आमच्या आत्याचा गणपती आलाय, आणला आता. हे बघा, हा बाबाचा गणपती आहे. मोरया. आता आम्ही आता आमचा आणत जातो. हे बघा, हे सगळे गणपती घेऊन चाललेत. आम्ही काय करतो, गणपती एक दिवस अगोदर आम्ही इथे शाळेमध्ये गणपती आणतो, मुरुडवरून एकत्र आणून ठेवतो. नंतर मग आज सकाळी विराजमान करायच्या अगोदर आम्ही इथून घरी घेऊन जातो. असे बघा, हे सगळे घेऊन चाललेत गणपती. आणि गावचे पोरं प्रत्येक गणपती घेऊन चालले एक आपल्या आपल्या. हे आमच्या गोरुले साहेब भेटलेत आम्हाला. मोरया मोरया. हा आता ते असे गणपती ठेवले सगळे आमचे. हे बघा, असे शाळेमध्ये गणपती ठेवतो आम्ही सगळे. हा आमच्या ताईचा गणपती आहे, भाऊजींचा, आणि हा आमचा गणपती आहे. बघा, पार्वती आणि गणपती. असे आम्ही शाळेमध्ये गणपती ठेवतो आणून इथे. हे आमची प्राथमिक शाळा. झालं, घेऊन चालत ना तुमचा? हा म्हणजे त्याचा गणपती आहे.
हे सगळे आम्ही असे ठेवतो गणपती इकडे आणि आम्ही केक करून घरी घेऊन जातो. हे बघा, बऱ्यापैकी गणपती घेऊन गेलेत. हे आता तुळशी राहिलेत, हे ह्या शाळेत आणि ह्या बाजूला तिकडे त्या पलीकडे हे गणपती असतात. आता आम्ही घेऊन जातो आहे गणपती. इकडे गणपती आहेत, घेऊन गेले मोस्ट ऑफ गणपती घेऊन गेले. आता थोडेसे राहिले तर आम्ही घेऊन जातो आहे. ही आमची शाळा, प्राथमिक मराठी शाळा. जेव्हा आमची शाळा पुन्हा भरू दे रे मुलांनी, शाळेत मुलं राहिले नाही आहेत. चला आम्ही निघतोय आता गणपती घेऊन. हा आमचा गणपती निघतोय. वाजव वाजव. हा आमचा गणपती काढतोय आम्ही आता. बाबूला घ्यायचं सांगितलं कारण आम्हाला अचानक सोयीवर आला, त्यामुळे आम्हाला हात लावायला नाही आहे. हा आमच्या घरचा गणपती माझ्या भाच्याने घेतलाय, असं आम्हाला घेऊन जातो डोक्यावरून इथून घरी. आमचा गणपती पाठीमागे. गणपती बाप्पा मोरया. चला घेऊन निघतो आम्ही आता. गणपती बाप्पा मंगळमूर्ती उंदीर मामा की. हे घंटी वाजव, आरवी आहे घंटी वाजव. सामान जावं लागतंय कारण की कॉन्क्रीटचे रस्ते आहेत ना, शेवाळे पकडले, त्यामुळे आरामात आरामात जावं लागतंय. इकडे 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 साईडला साईडला साथी साईडला, इकडे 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 तिकडे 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 जा, तिकडे जा.
असं आधी आम्ही आपल्या रसोईघरामध्ये म्हणजे जेवणाच्या खोलीमध्ये पहिला आणतो बाप्पांना, नंतर मग मखरमध्ये घेऊन जाऊ. इथे आरती वगैरे करून घेऊ आधी. घेऊन आलो आता. आता दुसऱ्या काकांच्या घेऊन येतोय गणपती, नंतर मग एकत्र बसून घेऊ आम्ही गणपती सगळे. गणपती आता छोट्या काकांचा गणपती घेऊन चाललोय आम्ही. हा छोट्या काकांचा गणपती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंदिर ममा की. हा बॅलन्स आहे ना तुला? मोरया मोरया. हो टाळा वाजव जोरात.
होय, तुमचा हल्लो काय? गणपती बाप्पा
मोरया. हा छोटा काकांचा गणपती.
आरवी साईड आरवी.
आमचे बाप्पा बसवलेत आम्ही आता इथे. आता सगळं आजूबाजूला सगळे गोष्टी मांडून घेऊ आम्ही. त्या व्हिडिओमध्ये पुढे बघा, कंटिन्यू राहा. हे बघा, हे असे काय आमचे मूर्ती बाप्पांचे. कुठे आहेत बाप्पा? हा तिकडे आहेत, बसलेत. घंटे वाजव. वाव.
जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा, सोबत बरा, रुणझुणते चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना. विसरण व्हावा. आरती वगैरे करून झाली आता. आता प्रसादाची वेळ आहे, एकत्र प्रसादी करू. चला
का संपतोय लवकर काय? तुला भारी आहे.
मंडळी, या प्रसादी करायला. प्रसादी करतोय आम्ही आता
नैवेद्याचा पहिला बघूया तुझ्या ना इथं बशी.
केळीच्या पानामध्ये देवाचा प्रसाद
किती आहे?
खाऊन व्हिडिओ थांबवतो इथेच. आजचा दिवस खूप सुंदर गेला, छान गेला. बाप्पा विराजमान झाले आपल्या घरी, मस्त झाला एकदम कार्यक्रम आजचा. तर तात्पुरता व्हिडिओ थांबवतो आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. चला बाय बाय.